महायुतीच्या गोटातून महायुतीतील धुसफूस आता चव्हाट्यावर येऊ नये, जाहीर वाद टाळावे अशा सूचना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंनी महायुतीच्या नेत्यांना दिल्या. Amit Shah आंनी काल रात्री महायुतीच्या नेत्यांची एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला. तसंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा आणि एकजूट असल्याचं चित्र जनतेसमोर जाईल याची काळजी घ्यावी अशा सूचना केल्याची ही माहिती सूत्रांनी Saam TVला दिली आहे. Amit Shah 2 दिवस मुंबईच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेस त्यांनी या सूचना दिल्या आहेत. Amit Shah आंनी महायुतीच्या नेत्यांना नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत पाहूया. महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर येऊ नये, जाहीरवाद टाळा असं Amit Shah आंनी बजावलेलं आहे. महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा, महायुतीनं एकजूट असल्याचं चित्र जनतेसमोर जाईल याची काळजी घ्यावी. लोकसभा निवडणुकीतील चुका विधानसभा निवडणुकीमध्ये टाळा.